विजेचा शॉक लागून खाजगी लायमनचा मृत्यू संतप्त गावकऱ्यांनी केला रास्ता रोको महावितरण कंपनीचा हलगर्जीपणा रोडाशिवारात घडली घटना संतप्त गावकऱ्यांनी वाशिम पुसद रस्त्यावर केले रास्ता रोको आंदोलन पुसद तालुक्यातील बेलोरा येथील नामदेव पांडुरंग मार्कड चाळीस वर्ष हे रोडाशिवारात आज दिनांक तेवीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता लाईनचे काम करण्यासाठी विजेच्या खांबावर चढले असता विजेचा प्रवाह महावितरण कंपनीच्या कर्मचारी यांना सांगून सुद्धा वीज प्रवाह खंडित करण्यात आला नसल्याने काम सुरू करायचे अगोदरच विजेचा शॉक लागून खाजगी लाईनमनचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली नामदेव पांडुरंग मार्कड हे मागील चौदा ते पंधरा वर्षापासून महावितरण कंपनीच्या कर्मचारी लाईनमन यांच्यासोबत काम करत होता घटनेच्या दिवशी लाईनचे काम करणार असून विजेचा प्रवाह बंद करा म्हणून कल्पना देऊन सुद्धा विजेचा उच्च दाबीचा प्रवाह असल्याने जागेवरच मृत्यू झाला मृत्यू होऊन मृतदेह साधारण एक तास विजेच्या खांबावरच होता तरी सुद्धा महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी घटनेच्या ठिकाणी आले नसल्यामुळे गावातील लोकांनी संताप व्यक्त करत वाशिम महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले जोपर्यंत महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी येऊन मयत नामदेव मार्कड यांच्या कुटुंबाला योग्य ती नुकसान भरपाई देणार नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे मयताचे भाऊ पवन मारकड यांनी सांगितले दरोब लाईनीच्या सा डिपार्टमेंटचे जेवढे व्यक्तीचे काम राहायचे गावातले पूर्ण लाईनीचे काम राहायचे ते हा काम करायचा आज बेलो रोड्यामध्ये काम करत असताना त्यांनी लाईनीच्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीला ऑपरेटरला कॉल केला आणि लाईन बंद मागितली त्यानंतर खांब्याच्या वर चढला तो आज तर खांब्याच्या वर चढल्यानंतर तो लाईन दुरुस्त लाईनचे जे कामं करायला होता तर तो लगेच तिथं चिपकला काम करायच्या अगोदरच तिथं त्याची बेंचेस वगैरे सगळी त्याच्या टीशर्टला तशीच लटकून नये म्हणजे तो गेल्या गेल्यावर चिपकला होता तर बहुतेक त्या ऑपरेटरने लाईन बंद केलेली नाही तर त्या डिपार्टमेंटच्या हा निष्काळजीपणामुळे आमचा भाऊ आज मरण पावलेला आहे अँब्युलन्स इथं थांबलेली आहे दोन घंटे तीन घंटे झालेले आहे अजून डिपार्टमेंटचा माणूस एकही इथं आलेला नाही घटनास्थळी आणि अँब्युलन्स वगैरे इथंच आहे हा वाशिम आणि पुसद रोड बेलोरा रोड हा पूर्ण चक्का जाम झालेला आहे सर्व व्यक्ती इथं आलेले आहेत रोडा गावातले रोडागावातले जोडपासच्या आजूबाजूच्या पास्ता खेड्यातले लोक इथं उभे येतं सगळे याच्यामुळेच येतं की हा व्यक्ती चांगला होता प्रत्येक काम करायचा डिपार्टमेंटचेच काम करायचा आणि डिपार्टमेंटचाच माणूस आज तिथे हजर नाही आहे हा एवढ्या निष्काळजीपणामुळे आज ही तिसरी चौथी घटना आहे की त्या लाईनच्या कामामुळे व्यक्ती मरण पावले आहेत ते सगळे डिपार्टमेंट लक्षात घ्या आणि हे जे नुकसान झालेलं आहे आमच्या भावाचं त्या पूर्ण भरपाई नुकसान भरपाई जी काय असेल ती तातडीने करून द्या आणि आता आला जे आता डिपार्टमेंटचा माणूस आला पाहिजे नाही तर तोपर्यंत हा रस्ता इथं असा जाम राहील तुमची मागणी काय आमची मागणी म्हणजे आमच्या त्या कुटुंबातील एका व्यक्तीला एक तर तुमच्या डिपार्टमेंट मध्ये नोकरी द्या नाहीतर त्यांना जेवढा निधी लागेल त्याचं आयुष्य मुलांचं दोन मुलं आहेत त्याच्या मागे हा दोन छोटे छोटे मुलं आहेत त्याच्या मुलांचं पूर्ण आयुष्य चांगलं झालं पाहिजे अशी कोणती जी मदत राहील ती आता आम्ही सगळे मिळून सांगू ती करा नाही एक डिपार्टमेंटला आमच्या त्या त्याच्या पत्नीला नाही तर मुलाला मुलाला तर वेळ लागेल पण पत्नीला डिपार्टमेंटमध्ये आज रोजी नोकरी द्या तेव्हाच हा सगळं निपटा होईल